मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील अपघाताची घटना समोर आली. श्रावणी सोमवारच्या निमित्ताने दर्शनासाठी श्रीक्षेत्र कुंडेश्वरकडे निघालेल्या महिला भाविकांच्या पिकअप गाडीला सकाळी गंभीर अपघात झाला. चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे गाडी सुमारे 25 ते 30 फूट खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेत 9 महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 35हून अधिक जण जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार पाईट गावातील 20 ते 25 महिला श्रावणी सोमवार निमित्त कुंडेश्वर दर्शनासाठी पिकअप गाडीने प्रवास करत होत्या. घाट परिसरात आल्यानंतर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि गाडी थेट दरीत पलटी झाली. सकाळी सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. अपघातानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी तात्काळ मदतीला धाव घेतली आणि मदतकार्य सुरू केले. 10हून अधिक रुग्णवाहिकांच्या मदतीने जखमींना विविध रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी प्रशासनाचे पथक तत्काळ दाखल झाले असून जखमींवर वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काहींची प्रकृती गंभीर असल्याने मृतांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पाईटचे माजी सरपंच यांनीही मदतकार्य सुरू असल्याची माहिती दिली. या दुर्घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रशासन, पोलीस, स्थानिक नागरिक आणि स्वयंसेवकांकडून तात्काळ मदतकार्य सुरू असून गंभीर जखमींवर तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत. भाविकांच्या सुरक्षित प्रवासासाठी पुढे अधिक दक्षता घेण्याची मागणी होत आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.